आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपणा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आपणास या व्हिडिओमध्ये कळणार आहे. सर्व लाडक्या बहिणी, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सर्वात आधी हे सांगणार आहे की सर्व लाडक्या बहिणी अतिशय चिंतेत आहे, कारण की बघा, एकोणतीस तारखेला जो जी आर आलेला आहे तो तीस तारखेला जनतेला सर्वांना सांगितलेला आहे की तीस तारखेला जून महिन्याच्या हप्त्याचा जी आर आलेला आहे आणि याबद्दल आपल्या चॅनलवर व्हिडिओसुद्धा अपलोड झालेला आहे. जर आपण नाही पाहिला तर आठवणीने तो व्हिडिओ बघा. तर मी तुम्हाला पुन्हा सांगत आहे, जर काही बहिणी राहिल्या असतील तर सर्वांसाठी हे महत्त्वाचे अपडेट मी सांगत आहे की जून महिन्याच्या हप्त्याबद्दल शासनाने, आपल्या महाराष्ट्र सरकारने नवीन जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरमध्ये म्हटलेलं आहे की तुम्हाला लवकरच जून महिन्याचा हप्ता म्हणजे एक दोन ते तीन दिवसात, असं तीस तारखेला म्हणालेले की दोन ते तीन दिवसात तुम्हाला जून महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. तर आजची तीन तारीख संपलेली आहे, हरकत नाही, परंतु तुम्हाला महत्त्वाचे सांगायचे आहे सर्व लाडक्या बहिणी, आता जी आरमध्ये सरकारने सांगितलेले आहे की छत्तीसशे कोटी रुपयांचा निधी जून महिन्याच्या हप्त्यासाठी लाडकी बहीण योजनेचा हा निधी म्हणजे योग्य ठिकाणी पोहोचलेला आहे, परंतु अजून त्याला डी बी टी व्हायला सुरुवात झालेली नाही. तर असे का होत आहे? तर काही अडचणी आहेत, काही प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे समस्या आहेत, काही काही टेक्निकल प्रॉब्लेम्स आहेत, टेक्निकल इश्यूज आहेत. त्या कारणामुळे अजूनपर्यंत जून महिन्याच्या हप्त्याला डी बी टी व्हायला सुरुवात झालेली नाही. तर सर्व लाडक्या बहिणी म्हणजे काय काय कमेंट येतात माहीत नाही, फेक आहे, खोटे आहे, साफ खोटे आहे, तर असे नाही. कुठलेही आपल्या चॅनलवर कोणतीही बातमी खोटी सांगत नाही. तर अधिकृत अपडेट आल्याशिवाय आपण आपल्या चॅनलवर कोणताही व्हिडिओ आणत नाही, हे आपणास माहीतच आहे. आणि जर नाही माहीत तर कृपया करून माहीत करून घ्या. सर्वांना विनंती आहे की आपण कधीही फेक न्यूज किंवा फेक व्हिडिओज बनवत नाही, हे आपणास आधीपासून माहीतच आहे. तर जी आरमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला लवकरच जून महिन्याचा हप्ता हा डी बी टी होणार आहे. तर त्यामध्ये डी बी टी होण्यास थोडा विलंब लागत आहे. तर त्या म्हणजे आता संपूर्ण जून महिना तर संपलेला आहेच ना, आणि आता जुलैची तीन तारीख, आजची तीन तारीख आहे, ती पण आजचा दिवसही संपलेला आहे. हरकत नाही, एवढी आपण संपूर्ण महिनाभर वाट पाहिली म्हणजे तीस ता मै जून महिन्याचे तीस दिवस प्लस एक दोन तीन म्हणजे जवळजवळ तेहतीस दिवस संपलेले आहे वाट बघण्यात. जून महिन्याच्या हप्त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींची वाट बघण्यात तेहतीस दिवस संपलेले आहेत. अजून एक दोन दिवसही आहे की नाही, परंतु हप्त्यासाठी सर्वतोपरी तयारी झालेली आहे. कारण जी आर पण निघालेला आहे, निधीसुद्धा तरतूद झालेली आहे, योग्य ठिकाणी निधीसुद्धा पोहोचलेला आहे. तर अडचण कुठे, तर फक्त डी बी टी होण्यामध्ये अडचण येत आहे. तर जसेही हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील तसेही सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर डी बी टी होण्यास सुरुवात होणार. आणि जसेही अपडेट आले आपल्या हाती, ऑफिशियल अपडेट आले की ताबडतोब तुमच्यासाठी तसा व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे. काळजी करू नका. सर्व लाडक्या बहिणी चिंता नसावी. अहो, आपण म्हणजे तुम्ही कधी हा विचार केला आहे का आपणा सर्वांनी की दोन पाच लाखाची गोष्ट नाही किंवा एक दोन कोटीची गोष्ट नाही, तीन हजार सहाशे कोटी रुपये, तीन हजार सहाशे कोटी रुपये जून महिन्याच्या हप्त्यासाठी एवढा निधी लागणार आहे. तर कोट्यावधी म्हणजे कोट्यावधी पण नाही म्हणता येणार, तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा प्रबंध करायला भरपूर सारे कॉम्प्रोमाइज करावे लागते. हो, मान्य आहे की हा पैसा जनतेचाच आहे, परंतु ट्रान्झॅक्शन्स करावे लागतात, कॉम्प्रोमाइज करावं लागतं, तडजोड करावी लागते, सर्व मोठी ॲडजस्टमेंट करावी लागते. आणि ॲडजस्टमेंट झाल्यानंतर मग नंतर तो निधी हा एका ठिकाणी जमा केला जातो, त्या निधीवर सह्या केल्या जातात, नंतर तो निधी महिला व बालविकास विभागाकडे ट्रान्सफर केला जातो आणि मग नंतर तिथूनसुद्धा त्या विभागाकडे निधी आल्यानंतरसुद्धा पुन्हा सर्व अर्जांची छाननी केली जाते, पडताळणी केली जाते की कोणत्या बहिणी अपात्र आहेत, म्हणजे आता या महिन्याच्या लिस्टमध्ये किती बहिणी या लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत. तर आपणास माहीत आहे का, आतापर्यंत नऊ लाख बहिणींना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेले आहे. तर हे पडताळणीमुळे आणि या छाननीमुळे ही प्रक्रिया लांबणीस पडत आहे आणि म्हणूनच एप्रिलपासून चक्क हा धडाच लावलेला आहे. म्हणजे की दररोज ह्या लाडक्या बहिणी म्हणजे ज्या अपात्र आहेत त्यांना बाहेर काढण्यात येत आहे आणि म्हणूनच आपणास दर महिन्याला हप्ता मिळण्यास विलंब होत आहे. हे सर्वात मोठे सत्य कारण आहे की तुम्हाला एप्रिलचा हप्ता मेमध्ये मिळाला, मेचा हप्ता जूनमध्ये मिळाला आणि आता जूनचा हप्ता जुलैमध्ये मिळणार आहे. तर हेच कारण आहे या पाठीमागे की दररोज अपात्र बहिणी या लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात येत आहे. तर सत्यता बघा, माझ्या सर्व मैत्रिणी, सर्व बहिणी, सर्व माझे ऑडियन्स, सर्व माझे सबस्क्रायबर्स आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगत आहे, आपणास सत्य कळाले ना, म्हणजे जेव्हा सत्य आपल्याला कळतं ना तेव्हा आपल्याला म्हणजे त्रास नाही होत, टेन्शन नाही येत, म्हणजे कुठल्याही गोष्टीची आपण काळजी नाही करत. कारण की सत्याबद्दल आपल्याला कल्पना आली, माहिती मिळाली की मग कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नाही राहत. म्हणूनच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व सत्य अपडेट देण्याचा प्रयत्न करत असते. तर सर्व लाडक्या बहिणी समजून घ्या. आणि आता तर जी आरच आलेला आहे, त्यामुळे ती गोष्ट शंभर टक्के कन्फर्म झालेली आहे. आपणास जर माहीत नसेल तर मी तुम्हाला पुन्हा सांगते, आता दोन ते तीन दिवसात लवकरच वितरण सुरू होईल जून महिन्याच्या हप्त्याचे. आणि जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू झा होण्यापूर्वीच जी आरसुद्धा शासनाने काढलेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, फक्त तुम्हाला मी अपडेट तसे घेऊन येणार. डी बी टी व्हायला सुरुवात झाली ना की मी लगेच तुमच्यासाठी अपडेट घेऊन येणार. म्हणजे ताबडतोब तुम्ही तुमचा मोबाईल चेक करा, तुमच्या बँकेत चेक करा की लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला आले का, पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाले का. परंतु आणखीन एक तुम्हाला महत्त्वाचे अपडेट सांगते, हं, माहीतच आहे परंतु पुन्हा मी तुम्हाला रिमाइंड करत आहे की आपले डी बी टी हे ॲक्टिव्ह आहे का चेक करत राहा. प्रत्येक महिन्यात दर महिन्याला आपले डी बी टी चेक करा आणि आपले बँक खाते म्हणजे ज्या बँक खात्यात तुमची लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात ते बँक खाते तुम्ही अपडेट ठेवा. Thank you.